हॅलो, आज इथे आपण बनवणार आहोत वरईच्या तांदळाचा उपवासाचा उपमा. तर इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी एक अख्खा बटाटा सोलून घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये असा बारीक स्लाइस करून ठेवलेला आहे बघा. बरं, असा बारीक कापून मी घेतलेला आहे आणि ह्याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. इथे आपल्याला लागणारे अख्खे शेंगदाणे, मिरच्या, मिरच्या मी इथे चार पाच घेतलेल्या आहेत, काजू आणि इथे शेंगदाण्याचं कूट. आता इथे आपण वरईचे तांदूळ छान भाजून घेऊया. कढई छान गरम झालेली आहे. आपण इथे वरईचे तांदूळ भाजून घेऊया. एक छोटा चमचा तूप टाकूया. एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला हे पाच मिनिटं वरईचे तांदूळ नुसतं भाजून घ्यायचे आहेत, एकदमही ब्राऊन नाही करायचे ते. हलकेसे भाजायचे आहेत बघा. बघा इथे वरई छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण गॅस थोडा स्लोच ठेवलेला आहे. वरई इथे छान भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघा एकदमही ब्राऊन नाही केलेली आहे, अशी थोडीशी भाजलेली आहे मी. कढईमध्ये तेल घालून घेऊया. एक दीड चमचा इथे मी तेल वापरलेलं आहे. इथे आपल्याला काजू आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे काजू आणि शेंगदाणे भाजायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघा छान असा गोल्डन कलर आलेला आहे इथे. मिरच्या टाकून घेऊया इथे. त्यामध्ये बटाटे घालूया.
मीठ. इथे एक पाच मिनिटं आपण बटाटे शिजवून देऊया. बघा इथे एक पाच मिनिटं झालेली आहेत. बटाटे इथे हलकेसे शिजले आहेत आता इथे. बघा इथे थोडे बटाटे शिजलेले आहेत आता. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया आणि हलवून घेऊया. वऱ्याचा उपमा हा जसा आपण रव्याचा उपमा कसा करतो सेम तसा करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण आता पाणी घालायचं आहे. जेवढे कप आपण वरईचा तांदूळ घेतलेला आहे ना तेवढा आपण पाणी डबल घ्यायचं आहे. म्हणजे एक कप वरईचे तांदूळ घेतले तर दोन कप पाणी वापरायचे. म्हणजे जेवढे तुम्ही वरईचे तांदूळ घेणार ना त्याच्या डबल पाणी वापरायचं आहे. आता आपण ह्याला उकळी येऊन द्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये एक चिमट साखरेची घालूया. इथे आता झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती एक उकळी काढूया. एक पाच मिनिटं झालेले आहेत. बघा इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरई टाकून घेऊया आणि छान असं एकदा हलवून घ्यायचं, कारण कसं होतं एका ठिकाणी जर बसली ना वरई तर त्याचा गट्टा तयार होतो. तसं छान असं हलवून घ्यायचं. आता मंद गॅसवरती इथे दहा मिनिटं शिजवून देऊया. बघा इथे एक दहा मिनिटं झालेली आहेत. आपला वरईचा उपमा छान असं शिजलेला आहे बघा. आता इथे एक चमचा तूप घालूया.
आणि पुन्हा एक पाच मिनिटं झाकण लावून ठेवून देऊया, म्हणजे छान असा फुलेल. बघा इथे एक पाच मिनिटं झालेले आहेत. इथे आपला वरईचा उपमा तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील. आता आपण याच्यामध्ये काजू आणि शेंगदाणे टाकून घेऊया. बघा किती मस्त आपला असा वरईचा उपमा इथे तयार झालेला आहे. छान असं हलवून घेऊया. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त आपला उपमा इथे तयार झालेला आहे. तुम्ही हा दह्यासोबत खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता.